नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील, तुमचं ॲग्री सरकारमध्ये स्वागत आहे. हरभऱ्याला आपल्याला दुसरी फवारणी काय घ्यायची ज्याच्यामुळे हरभऱ्यामध्ये एकरी 12 ते 15 क्विंटलचा उतार येणार आहे. तसंच हरभऱ्यामध्ये फुटव्यांची संख्या जास्त भेटणार आहे. मररोग हा जो हरभऱ्यावर सर्वात जास्त प्रॉब्लेम देतो तो बुरशीजन्य रोग म्हणजे मररोग हा नियंत्रण कसा आणायचा, आळी जी घाटे आळी असेल, चावून खाणाऱ्या आळी असेल, ह्या सर्व कमी खर्चामध्ये कसं नियोजन करा ते सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आता मित्रांनो, हरभऱ्याला दुसरी फवारणी आपल्याला ही 30 दिवस झाल्यानंतर घ्यायची. आपल्याला 30 दिवसाच्या आतमध्ये पहिली फवारणी घ्यायची, ज्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेली, तुम्ही जाऊन पहा. दुसऱ्या फवारणीमध्ये मित्रांनो आपल्याला चांगल्या कंपनीचं ॲमिनो ॲसिड बेस असलेलं टॉनिक वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये सिजेंटा कंपनी इसाबेन आहे. तुम्ही ते एका म्हणजे प्रति लिटरला 3 ml ते 5 ml जर फवारणी केली तर तुम्हाला हरभऱ्यामध्ये पिकावरील जो ताण आहे तो ताण दूर होईल. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये ताण पडतो तो ताण येणार नाही, फुटव्यांची संख्या चांगली भेटेल, झाड हिरवेगार आणि गर्द हिरवं राहणार आहे मित्रांनो शेवटपर्यंत. म्हणजे पुढचे 20-25 दिवस तुमचा हरभरा एकदम सुधारलेल्या स्थितीमध्ये दिसेल. ॲमिनो ॲसिड वापरताना 5 ml जास्तीत जास्त 3 ml ह्या दोन प्रमाणामध्ये ठेवा. त्यानंतर विषय येतो मित्रांनो, आता विद्राव्य खत 1261 किंवा नॅनो DP ह्या दोन पर्यायापैकी कुठलं एक घ्या. 1261 स्वस्तामध्ये बसेल. 5 ग्रॅम प्रति लिटर 1261ची फवारणी केली तर नत्र आणि स्फुर्द या दोन्ही गोष्टीमुळे हरभऱ्याची वाढ आणि फुटव्यांची संख्या जबरदस्त भेटून जाईल. तसं तर इफको नॅनो DP आहे 5 ml प्रति लिटर प्रमाणे ती सुद्धा फवारणी करू शकतात. त्यानंतर विषय तो बुरशीजन्य नियंत्रणासाठी आदामा कंपनीचं कस्टुडिया किंवा रोको ज्याच्यामध्ये थायपॉइड मिथेल आहे, ह्या दोन्ही बुरशीनाशकापैकी कुठल्या एक बुरशीनाशकाची जरी फवारणी केली तरी बऱ्यापैकी तुमचा मररोग हा फवारणीद्वारे नियंत्रण येतो. तसं तर मररोग नियंत्रणासाठी मित्रांनो 100% मररोग नियंत्रणात येत नाही फवारणीद्वारे, तुम्हाला त्यासाठी बीज प्रक्रिया करणे गरजेची होती. ज्यांनी नसल केली किंवा ज्यांना वाटत असेल झाड सुकायला लागले, फांद्या सुकायल्यात, अशाने फवारणीमध्ये कस्टुडिया आदामा कंपनीचं 2 ml प्रति लिटर वापरा आणि रोको 3 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे दोन्हीपैकी कुठलं एक वापरा. आळीनाशकामध्ये मित्रांनो सगळ्यात स्वस्तात आणि कमी खर्चामध्ये पर्याय जे सुरक्षित आहे इमामॅक्टिन बेन्झॉइट प्रति लिटरला अर्धा ग्रॅम किंवा 1 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये जर घेतलं तर चावून खाणाऱ्या आळ्या असतील आणि घाटे आळी असेल ही सर्व प्रकारची नियंत्रण आहे. ही फवारणी करा. याच्याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या Agrisarkar यूट्यूब चॅनलला टाकलेलं, जाऊन पाहायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.